नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजलं असेल ब्लॉग कशाचा आहे. तर ही आहे व्हेज थाळी गुढीपाडवा विशेष. आता गुढीपाडवा 4 दिवसावरतीच आलेला आहे आणि आपल्याला असा प्रश्न पडतो की वेगळं काहीतरी घरच्यांना खुश करण्यासाठी किंवा सणावारांना आपण असं वेगळं करतो, त्याच्यासाठीच तुमच्यासाठीच खास स्पेशल ही थाळी आहे. आता ह्या ताटात जे पदार्थ दिसतात ते मी श्रीखंडसुद्धा घरच्या घरी बनवलेलं आहे. काहीही जास्त सामान वगैरे सुद्धा लागत नाही, अगदी झटपट अशी होणारी ही व्हेज थाळी आहे. आणि ही तुम्ही बघू शकता, इथे मी पुरी बनवलेली आहे, ताक बनवलेले, सगळे हे पदार्थ, मूग डाळीची भजी बनवलेले, हे सगळे जे पदार्थ आहेत ते मी अगदी बुंदीचा रायतासुद्धा मी घरीच बनवलेला आहे. तर तुम्ही ब्लॉग फक्त कंटिन्यू करा, मिस करू नका. ब्लॉग मिस करता आणि मग परत कमेंटमध्ये हे करता. चला तर आपण ब्लॉगला सुरुवात करूया. आता इथे मी सर्वात आधी हीट करायचं आहे तुम्हाला, जे आपल्याला श्रीखंड बनवण्यासाठी चक्का तयार करायचा आहे ते आपण आधी ते तयार करून ठेवणार आहोत, कारण त्याचं पाणी वितळायला तोपर्यंत आपल्याला वेळ लागतो. तर असं एक हे घ्यायचं आहे तुम्हाला, पुरणाची चाळण घ्यायची, त्याच्याखाली एक भांडं ठेवायचं आहे आणि इथे असं कॉटनचा रुमाल घेऊन मस्त त्याच्यातलं बघा असं पाणी गळतं, एकदम फिट्ट असं बांधून ते ठेवून द्यायचं आहे साईडला. जसं इथे व्हिडिओमध्ये दाखवलं त्याच पद्धतीने बघा आज काय होईल. आणि हे जर जेव्हा पाणी पूर्ण नितळेल ना त्यावेळेस ते आपल्याला चक्का तयार होईल श्रीखंडाचा. तर इथे आता पीठ मळायला घेऊया आपण पुरीसाठी लागणारं. तुम्ही तुमच्या अंदाजाने कसं नाही तुम्ही पीठ घेऊ शकता. मी इथे एक प्लेट पीठ घेतलेलं आहे, प्लेट म्हणजे वाटी बोला तुम्ही, आणि 2 चमचे बेसन घातलेले आहे आणि 2 चमचे रवासुद्धा घालणार आहे. याने काय होईल की आपली पुरी कुरकुरीत आणि टम्म अशी होईल, त्याच्यामुळे 2 चमचे रवा आणि 2 चमचे बेसन घातलेलं आहे. बेसनाने व्यवस्थित चवसुद्धा येते एक वेगळ्या प्रकारची, त्याच्यामुळे मी इथं बेसन ॲड केलेलं आहे. आणि आता इथे 2 चमचे मी तेल ॲड करणार आहे, चवीपुरतं मीठ. तेल तुम्ही नंतरसुद्धा लावून घेता, किंवा काय होतं की चपातीचं पीठ म्हणा कशाचं पीठ म्हणा, तेलाने अगदी मस्त पीठ राहतं, त्याच्यामुळे मी थोडंसं तेल. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि पुरीला पीठ मळताना थोडंसं आपल्याला घट्टसर मळायचं आहे, जास्तही घट्ट मळायचं नाही आहे, तर मग वेगळंच होईल. त्याच्यामुळे बघा इथे आता पीठ मळून घेतलेलं आहे आणि वरून थोडंसं एक चमचाभर तेल टाकून परत एकदा मी त्याला लावून घेत आहे. आणि हा आता आपण भाजीची तयारी करूपर्यंत हा पीठ आपल्याला असंच भिजायला ठेवायचा आहे, छानसुद्धा होईल. आणि बघा अगदी पातळ असं मळलेलं नाही आहे, घट्टसर पीठ मळलेलं आहे. आता इथे आपण भाजीसाठी पहिला तर मसाला तयार करून घेऊया.
इथे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी. कांदा घेतलेला आहे एक मोठा आकाराचा. कांदा तुम्ही आधीसुद्धा भाजून घेऊ शकता. मी इथे कच्चा घेतलेला आहे, कारण मी नंतर मसाला जेव्हा करणार आहे ना तेव्हा जरा मसाला जास्त वेळ भाजणार आहे, कारण माझ्याकडे थोडासा टाईम कमी होता, त्यात मला व्हिडिओ शूट करून करायचं असतं, त्याच्यामुळे मला टाईम भेटला नाही, म्हणून मी तुम्ही भाजूनसुद्धा घेऊन करू शकता. इथे बघा याची प्युरी बनवून घेतलेली आहे. हे जे छोले आहेत ना तुम्ही रात्री भिजत घालू शकता किंवा तुमच्याकडे तेवढा वेळ नसेल तर 4 ते 5 तास तुम्ही आधी ह्याला भिजत घालायचं आहे आठवणीने. शक्यतो करून रात्री भिजत घाला, त्याच्यामुळे काय होईल, छोले व्यवस्थित भिजतील आणि शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. तर ही भाजी आता कुकरमध्येच बनवणार आहे मी. इथे बघा 2-2.5 चमचे मी तेल घेतलेलं आहे, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तेल घेऊ शकता. कढीपत्ता टाकलेला आहे. का पुरी आहे म्हटल्यानंतर कढीपत्ता भाजीला असणं गरजेचंच आहे, कारण ते एकदम मस्त स्वादिष्ट भाजी लागते. तर मोहरी टाकलेली आहे एक जिरेसुद्धा टाकलेले आहेत थोडेसे चमच्याभर. तुम्ही गॅस लो मिडियमवर ठेवायचा आहे. हा कांदा जो आहे ना हा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, एकदम असं एकजीव करून. तुम्ही हवं असेल तर एखादं ताटवरती ठेवून पण कांदा भाजून घेऊ शकता. आता हे जे आहे ना वाटण आपल्याला थोडंसं जास्त भाजायचं आहे, कारण याचं आहे की आता आपण कच्चा कांदा टाकलेला आहे, त्याच्यामुळे एखाद 2 मिनिट जास्त, म्हणजे जेवढा मसाला भाजायला आपण वेळ देतो त्याच्यापेक्षा एखादा मिनिटभर कांदा हा आपल्याला आता प्युरी जास्त करायचा. ताट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे की मसाला पटकन शिजेल. आता तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने कसं होतं ते. आता बघा कांद्याने आपोआप ते पाणी वगैरे शोषून घेऊन तेल सोडलेलं आहे. असं पूर्णतः म्हणजे तेल सुटेपर्यंत मसाला आपला भाजायचा आहे. कोणतीही भाजी असू द्या, कोणतीही भाजीला आपण हा जो मसाला आहे साठवणीतला मसाला आहे जो आपण वर्षभर वापरतो तिखट, तो आहे तो 1.5 ते 2 चमचे तुमच्या अंदाजाने हा टाकू शकता. इथे मी गरम मसाला टाकलेला आहे.
तुम्ही कोणताही गरम मसाला, किचन किंग मसाला वापरू शकता. हळद घालायची आहे आणि मिरची पावडर तुमच्या अंदाजाने कमी जास्त. हे फक्त आपल्याला मिरची पावडर कट येण्यासाठी म्हणा किंवा लालसर असं लालसर दिसण्यासाठी आहे, कलर येण्यासाठी भाजी छान दिसते आणि तिखटसुद्धा येते, त्याच्यामुळे मी लाल तिखट कमी टाकलेलं आहे. तुम्ही त्याच्या अंदाजाने तेल तिखट टाकू शकता. एखाद्या मिनिटभर हे आपण असं मसाला टाकल्यानंतर पण असं परतून घ्यायचं आहे, कारण म्हणजे की मसाला आणि आपले ते चटणी वगैरे आहे ते मस्त अशी शिजली ना की मी असं कालवण कसं वेगळं लागत नाही. तर इथे बटाटा घेतलेला आहे. तुम्ही बटाट्याच्या अगदी मोठ्या मोठ्यासुद्धा फोडी करून ठेवणार आहात. मी छोले आहे त्याच्यामुळे बटाट्याच्या फोडी अगदी बारीकच केलेल्या आहेत, दोन्ही असं एकजीव होईल असं. तर बघा, तर आपल्याला हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुमच्या घरात किती माणसं आहेत किंवा अंदाजाने, किंवा तुम्ही पुरीसोबत आपल्याला जास्त पातळ भाजी चालत नाही आहे, पण रबरबीत भाजी होण्यासाठी तुम्ही गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे कोणत्याही भाजीला गरम पाण्याचा वापर करा. आता तुम्हाला अजून पाणी हवं असेल तर तुम्ही हे करू शकता, वाढवू शकता. नसेल तर थोडंसं पाणी कमीसुद्धा करू शकता. जास्त पण घट्ट भाजी अशी पुरीला नाही आहे, थोडंसं दाटसर असं पाणी आपल्याला हवं असतं. आणि वरून मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ. ते मिक्स करून घ्या आणि ह्याला आपण 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत भाजीला आपल्या, कारण ऑलरेडी आपला छोले मस्त भिजलेला आहे, का जास्त अशी गरज नाही आहे. आता तुमचा जास्त वेळ तुम्ही छोले भिजत नसतील घातले तर तुम्ही एखादी शिट्टी एक्स्ट्रा काढू शकता, म्हणजे काय होईल की छोले मस्त शिजून निघतील. लक्षात ठेवा, जेव्हा आपण शिट्ट्या काढतो ना त्यावेळेस 1-2 मिनिटवर परत आपण भाजी उकळायला घ्यायची आहे, म्हणजे जो कट वगैरे आहे ना तो अगदी व्यवस्थित तसाच्या तसा येईल. बघू शकताय तुम्ही इथं आपली भाजी तयार आहे. तर कटसुद्धा आलेला आहे उकळी काढूनसुद्धा. आणि इथं कोथिंबीर टाकायची आहे वरून थोडीशी. आता आहे ना मी इथे मट्टा बनवून घेणार आहे. आता बघा मट्टा तुम्हाला उन्हाळ्याचे दिवस असतात आणि जेवणासोबत थंडगार प्यायलाच पाहिजे. रेग्युलरसुद्धा आपण नेहमी जेवण केल्यानंतर प्यायला पाहिजे. तर इथे मी अर्धी एक मिरचीचा तुकडा घेतलेला नाही, 2च लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या, ते एकजीव करून घ्यायचं आहे. जी आपण काही ताक असेल त्या ताकामध्ये हे आपण मसाला टाकून द्यायचा आहे.
आता तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवलेलं ताक घेऊ शकता, असं काही नाही आहे की ह्याच्यातच घेतलं पाहिजे, असं काहीसुद्धा नाही. असं मस्त आणि वरून थोडीशी कोथिंबीरचे 4 ते 5 पानं आपल्याला टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे काय होईल, दिसायलाही छान दिसेल आणि त्याची चवसुद्धा हे होईल. तर तुम्ही याच्यात मीठसुद्धा टाकू शकता. मी मीठ नाही टाकत आहे कारण असं मला काही मीठ वगैरे टाकून आवडत नाही आहे, त्याच्यामुळे. आता आपण जे श्रीखंडाला चक्का करून ठेवला होता ते आपण करून घेणार आहोत. इथे मी केसर टाकलेलं आहे थोडंसं कलर येण्यासाठी. केशरनं काय होतं, कलरसुद्धा छान येतो आणि चवीलासुद्धा छान होतं. तर तीच चाळण घेतलेली आहे, भांडं दुसरं घेतलेलं आहे. तर ते चक्का जो आपला बघू असा तयार चक्का असं ते टाकायचा आहे आणि आपल्याला बघू शकता तुम्ही तर पूर्णपणे असं पाणी वितळलेलं आहे. आता जो हा चक्का आहे ना, जसं आपण पुरण हे करतो त्याच पद्धतीने आपण याचे आणि तुम्हाला गोड आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये साखर मिसळायची आहे. तुम्ही पिठी साखर नसेल तर हाही घरची साखर मिक्सरला लावून मिक्स करू शकता, असं काही नाही की पिठी साखरच पाहिजे, घरची साखरसुद्धा. याच्यात तुम्ही वेलची पूड टाकू शकता, मी वेलची पूड वगैरे टाकणार नाही आता. तर बघा मस्त असं तुम्ही बघू शकता इथे. आता हे एवढं फेटाळून घ्यायचं आहे, 4 ते 5 मिनिट फेटाळून मस्त फेटाळून घ्यायचं आहे, कारण जेवढं फेटाळून तेवढं क्रीमी टेक्स्चर येणार आहे याला. जेवढं श्रीखंड बघा तुम्ही मऊ आणि क्रीमीसारखं होणार आहे. तर इथे मस्त असं चमच्याच्या साहाय्याने किंवा जे आपण जे असतं मिक्सर वगैरे त्यांना आपण मस्त असं फेटाळून घेणार आहोत. कमीत कमी 4 ते 5 मिनिट असं मस्त फेटाळून घ्यायचं आहे. म्हणजे तर तुम्ही केसरचा कलरसुद्धा बघू शकता, कलरसुद्धा उतरणार आहे केशरचा ह्याच्यामध्ये. बघा ते 4 ते 5 मिनिट मी फेटाळून घेतलेलं आहे आणि मस्त असे एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला किती क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. बाहेरचं तर आपण नेहमी आणतो खातो, पण घरचं बनवलेलं खाण्यात एक वेगळी मज्जा असते. त्याच्यामुळे शक्यतो मी घरी आजचा सगळा पदार्थ घरीच बनवलेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं श्रीखंड रेडी आहे. आता इथे मी बुंदीचा रायता करण्यासाठी 1 चमचा दही घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, कारण दही घट्ट होतं त्याच्यामुळे. आणि आता थोडंसं फेटाळून घेतलेलं आहे. त्याच्यात चाट मसाला टाकलेला आहे. लाल तिखट अगदी हलकंसं टाकायचं आहे, जास्त असं टाकायचं नाही आहे. मिक्स करून घ्यायचं आहे मस्त.
आता याच्यामध्ये बुंदी तुम्ही खायच्या वेळेस पण टाकू शकता आणि आत्तासुद्धा टाकू शकता, असं काही नाही आहे. तर ह्या बुंदीचा जो व्हिडिओ आहे ना तो मी नंतर अपलोड करेलच. आता ना मला हाच ब्लॉग खूप मोठा होतो आहे, त्याच्यामुळे मी बुंदीचा ब्लॉग अपलोड नाही केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर मी नंतर अपलोड करेल. बघा किती मस्त असं म्हणजे. आता इथे आपण राईस बनवायला घेणार आहोत. तर तुम्ही तुमच्या घरच्या ह्याच्यानुसार तुम्ही तांदूळ घेऊ शकता, कुठलेही तांदूळ घ्या आणि जेवढं तुम्हाला लागतं तेवढं घ्या. इथे मी 2 कप घेतलेले आहेत, म्हणजे असे माझ्या अंदाजाने घेतलेले आहेत. मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असा राईस न करता तुम्ही जिरा राईस बनवून डाळसुद्धा बनवू शकता. मला आता डाळ बनवायची नव्हती, एवढे पदार्थ केले त्याच्यामुळे मी थोडंसं वेगळं दिसावं म्हणून राईस याच्यामध्ये हळद टाकलेले आहे. तुम्ही याच्यात कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर बघा ही मूग डाळ आपल्याला 2 ते 3 तास मी आधी भिजत घातलेली होती. मूग डाळ जास्तसुद्धा काही अशी घालायची म्हणजे गरज नाही आहे. आता ही भजी बनवण्यासाठी मूग डाळ आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. जास्त अशी मोठी ठेवायची नाही, जास्त अशी बारीकसुद्धा करायची नाही. जसं बोलतात की रवाळ रवाळ आपल्याला ही मूग डाळ बारीक करून घ्यायची आहे. लसूण घातलेला आहे, तुम्ही हवं असेल तर मिरची कमी जास्त करू शकता. बघा अशा पद्धतीने आपण हे बारीक करून घेणार आहोत. मीठ घातलेलं आहे. सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला हवं असेल ना तर त्या मूग भजीच्या मध्ये तुम्ही धनेसुद्धा घालू शकता, अर्ध अर्ध करून, कारण त्याची टेक्स्चर छान येतं. ते पीठ भिजायला ठेवलेलं आहे मी. आणि इकडे बघा पुरी अशी मी मोठ्या मोठ्याच पुऱ्या घेतलेल्या आहेत, तुम्ही लहान पुऱ्यासुद्धा, पण कशी टम्म फुगलेली आहे बघा, एकदम अशी एकदम टम्म टम्मीत फुगलेली आहे. मोठी पुरी जास्त असं तुम्ही लाटून घेऊ शकता किंवा एकच मोठी चपाती लाटून त्या डब्याच्या वगैरे साहाय्याने तुम्ही करू शकता. पण मी ते अशी लाटलेली पुरी काय होते, खायलासुद्धा छान लागते आणि मस्त होते.
ते बघा, ती आपल्या भजी मी सोडत आहे इथे. आहे आपल्या धने मी टाकलेले नाहीत, पण तुम्ही टाकू शकता. तर गाईज, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे आणि ब्लॉग न स्किप करता बघायचा आहे. तर हा गुढीपाडवा विशेष आपली थाळी आहे, तर तुम्हाला कशी वाटली आहे आणि हा ब्लॉग आवडला तर नक्की नक्की शेअर करायचा आहे, लाईक करायचे आहे आणि एक कमेंटसुद्धा करायची आहे. तुमचीसुद्धा रेसिपी मला शेअर करा, मला खूप आवडेल ते बघायला. तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये दुसरी रेसिपी घेऊन, अशीच वेगवेगळी. आणि तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व सर्व यूट्यूब फॅमिलीला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आपली भजीसुद्धा तयार आहे. परत एकदा सांगते, चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. कमीत कमी वेळामध्ये अगदी मस्त हलक्या साहित्यामध्ये, जास्त साहित्यसुद्धा मागवलेलं नाही, अशी आपली ही व्हेज थाळी तयार आहे, तुम्ही बघू शकता. तर तुमचीसुद्धा रेसिपी मला आवडीने शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.